नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महाराष्ट्र राज्याचे बांधकाम कामगार मंत्री तथा अकोला जिल्हा पालकमंत्री श्री आकाश पांडुरंगजी फुंडकर यांचे दिनांक 5 फरवरी 2025 रोजी खामगाव येथे निवासस्थाने वाढदिवस साजरा करण्यात आले. हजारोंच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. यावेळी आदरणीय माजी राज्याचे मंत्री स्वर्गीय श्री पांडुरंग भाऊसाहेब फुंडकर यांची प्रतिमेला हार अर्पण करून आशीर्वाद घेतले व कार्यक्रमाला सुरुवात केली. हजारोचे संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ता, मित्र मंडळ तसे मतदारसंघातले अनेक लोकांना मंत्री महोदयला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच अकोला जिल्ह्यातले पाहुणे, तसेच जिल्हाभरातले, तसेच नांदुराहून आलेले पाहुणे व मित्रमंडळ, माजी नगरसेवक बाळासाहेब निंबाळकर, माजी जिल्हा महामंत्री शेख रफिक, पत्रकार, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मुख्य संपादक अमीन खान, अनेक मित्रमंडळ ने मंत्री महोदयला शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरे करण्यात आले.